आज आपण पुऱ्या करणार आहोत. तर आपल्याला tamm फुगलेल्या छान अशा पुऱ्या करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सांगते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीने दोन वाट्या असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला रवा लागणार आहे दोन चमचे आणि चवीपुरतं मीठ आपल्याला टाकायचं आहे आणि पीठ मळण्यासाठी पाणी. यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकूया. मी इथे पाव चमचा टाकलेलं आहे मीठ आणि दोन चमचे रवा टाकूया. रव्यामुळे काय होते, ही पुरी ना खूप वेळ फुगलेली राहते आणि तेल पण शोषत नाही, जास्त तेलकट होत नाही आपली पुरी. आता हे जे सगळं साहित्य आहे हे आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करताना बघा अशा पद्धतीने हातानेच गोल गोल करून घेतलं तरी चालेल, फिरवून किंवा चमच्यानेही तुम्ही मिक्स करू शकता. मी गव्हाचं पीठ मळण्याचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे तुम्हाला, तोही बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये बघा आता हे जे पीठ मळतो ना आपण ते थोडंसं घट्टसरच मळायचे. पातळ पीठ झालं ना पुरी ना आपली तेलकट होते खूप, म्हणून पीठ आहे ना आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे आणि पाणी एकदम नाही टाकायचं, पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे आणि पीठ काय करायचं मिक्स करून घ्यायचं. बघा मिक्स करताना मी पद्धत दाखवते. एकाच बाजूने असं गोल फिरवून फिरवून पीठ मळायचं. पीठ खूप छान मळलंही जातं. थोडं थोडं पाणी ॲड करते मी. तशाच पद्धतीने घट्ट गोळा करायचा आहे आपल्याला, खूपही घट्ट नाही, थोडाच घट्ट गोळा करायचा आहे. खूप घट्ट झालं तरी पोळ्या आपल्या कडक होतील, खूप घट्टही नाही गोळा करायचा आपल्याला. हे बघा आता असं पद्धतीने मळून घ्यायचं. इथला जो भाग आहे ना याने प्रेशर द्यायचं, म्हणजे जेवढं आपण मळू ना तेवढं त्याच्यामधलं पीठ छान मळलं जातं आणि मग आपली पुरी खूप छान सॉफ्ट आणि अशी छान येते. हे बघा याने अशा पद्धतीने धरून असं आपल्याला काय करायचं मळायचं. याच्यामध्ये मी तेल आणि तेल नाही टाकलं, कडकडीत तेल जरी गरम करून टाकलं तरी चालेल, पण आम्ही काही टाकत नाही. टाकलं तर खूप वेळपर्यंत ती कडकडीत गरम तेल टाकलं खूप वेळपर्यंत पुरी आहे ना तशीच राहते चांगली, पण अशा पद्धतीने केलं तरी राहते. तुम्हाला वाटलं तर थोडी साखर जर टाकली तर अजून छान त्याच्यामग कलर येतो, पण आपले हे गहू चांगले असल्यामुळे मी काहीच टाकलेलं नाही. आता बघा आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. याच्यावरती आता आपल्याला काय करावं लागेल, थोडं तेलाचा हात लावू आणि ना पीठ लगेच नाही आपल्याला पुऱ्या करायच्या, आपल्याला पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास आपल्याला ते ठेवून द्यायचं, कारण आपण त्याच्यामध्ये रवा टाकलाय ना, रवा पाणी शोषून घेईल. बघा अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळायचे, खूप नरमही नाही अशा पद्धतीने पीठ आपण काय केलेले करून घेतले. आता परत सारखं करून घेते आणि एका भांड्यामध्ये लहान काढून ठेवते. आता या भांड्यामध्ये मी हे पीठ काय करते काढून घेतलं आणि झाकून ठेवलं, म्हणजे त्याला क्रस्ट येणार नाही. आता हे अर्धा तास मी काय करते मुरू देते. आता हे आपल्या पिठाला मुरून आहे ना अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासापेक्षा जास्त नाही करायचं, नाही तर नरम होऊन जाईल. बघा आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता तसंच नाही ठेवायचं आपल्याला, ते काय करायचं परत एकदा सारखं करून घ्यायचं, मळून घ्यायचं, म्हणजे आपली पुरी ना छान होते आणि लाटताना एकसारखी लाटली जाते. हे बघा मी सारखं करून घेते, पोळपाटाला सुद्धा चिकटत नाही किंवा हाताला सुद्धा चिकटत नाही. अशा पद्धतीने छान ते मळले गेलेले आहे. सारखं करून घेतलं मी. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळ्या करून घेऊ अशा पद्धतीने. आणि याच्या काय करायच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या अशा पद्धतीने एकसारखे करून घ्यायचे चांगले. असे गोल करून ठेवायचे म्हणजे पुऱ्या पटापट लाटणं होऊन जातं आणि एकसारख्या पण होतात. आपली एवढ्या याच्यामध्ये खूप लहान नाही खूप मोठी नाही, असे व्यवस्थित पुऱ्या होतील. आता एक आपण घेतलेले पिठाची गोळी, लाटे आपण म्हणतो त्याला, तर काय करायची अशी लाटून उलट पालट नाही करायची, तेच बाजूने फक्त हे करायचे. आणि शक्यतो पीठ नाही लावायचं, लावलंय तरी एकदम थोडंसं. आणि पोळीपेक्षा थोडीशी जाड लाटायची. पोळी कशी आपली पातळ असते ना, अशी सारखी चौबाजूने सारखी आपल्याला मस्त लाटून घ्यायची. बघा आपल्याला आता मी तेल आणि पीठ काहीच लावलेलं नाही तरी पण ती पो चिकटत नाही, कारण आपलं पीठ मुरलं गेलं ना त्यामुळे. एवढ्या याच्यामध्ये आपल्याला फार जाडही नाही फार पातळही नाही अशा पद्धतीची आपण पुरी काय केली लाटून घेतली. आणि तेलामध्ये टाकताना अशीच टाकायची, खालची बाजू नाही ही खालीच ठेवायची, वरची बाजू वरतीच ठेवायची. अशा आपण पुऱ्या लाटून घेऊ. आता पुरी लाटण्याची अजून एक पद्धत दाखवते जी सोपी आहे. हिच्यामध्ये एक सारख्या पुऱ्या होतात. मोठा गोळा घेतला आता मी आणि एक सारखा लाटून घेते. तुम्ही बघू शकता की आता याला आपण तेल आणि पीठ काहीच नाही लावलेलं, कारण त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे आणि पीठ पण छान भिजलं ना, म्हणून ते चिकटत नाहीये. वाटलं तुम्हाला तर थोडं तेलाचं हात लावायचा किंवा किंचितसं पीठ लावायचं. पीठ लावल्याने काय होतं, जास्त पीठ लावलं तर ते तेलामध्ये जातं आणि तेल काय होतं चिकट होऊन जातं. शक्यतो तेलाचा हात लावा.
असे जर या पद्धतीने केल्याने वेळही वाचतो, एकसारख्या गोल गोल मस्त पुऱ्या होतात. तुम्हाला जी योग्य वाटेल ती पद्धत करा. पोळीसारखं आपण काय केले, हे लाटून घेतले. फक्त पोळी इतकं पातळ नाही लाटायचं आणि बाजू उलट पालट नाही करायची. तुम्ही बघताय जी खालची बाजू आहे ती खालीच ठेवली मी. अशा पद्धतीने आपलं एकसारखं सर्व लाटून झालंय. आता आपण काय करायचं, अशी डिश किंवा अशी वाटी असेल किंवा डब्याचं झाकण असेल, ते ज्याला धार असेल कडेला अशी, ते घेऊन काय करायचं, गोल आकाराचं घेऊन अशा पद्धतीने आपण पालथं मारून कापून घ्यायची पुरी. गोल फिरवायचं म्हणजे ती व्यवस्थित कापले जाते. हे बघा, परत अजून एक करून दाखवते. कडेकडेच्या आधी करून घ्यायच्या. हे बघा, अशी घेतल्यानंतर काय केले, गोल फिरवली, मस्त कापल्या गेली. आणि तुम्हाला उचलून दाखवते, बघा इझिली निघते, गोल गोल मस्त एकदम सगळ्या सारख्या आकाराच्या पुऱ्या होतात. आता आपण सगळं कापून घेऊया. असे आपण सगळे गोल काढून घेतलेले. याच्या म्हणजे आपल्या बघा एका वेळेस किती पुऱ्या झाल्या, सहा पुऱ्या लाटून झाल्या. मध्ये छोटेसं असेल तर छोटे कापून घेतले तरी चालेल, किंवा अशी डिझाईनची जरी स्टारची पुरी तळली तरी चालते, ती मुलांना जास्त आवडते. किंवा आपल्याला या गोलच्या ऐवजी वेगवेगळ्या आकाराचे जरी आवडत असेल, झाकणाला डिझाईन असेल तर त्या डिझाईनच्या पण पुऱ्या छान तयार होतात. तर चला, आपली ही शॉर्टकट आणि छान पद्धत नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. तेल तापलं की नाही आपण चेक करू. वाफते येते. एक मी काय केले, पिठाची गोळी टाकली आहे, लगेच वरती आली म्हणजे तेल व्यवस्थित तापलंय आपलं. पुऱ्यांना आहे ना तळताना मीडियम ते हाय फ्लेमवर आपल्याला तळायची आहे. तर तेल चांगलं तापलेलं पाहिजे आपल्याला त्याच्यासाठी. कमी जर तेलावर पुरी तळली ना तर ती पुरी काय होते, तेलकट होऊन जाते खूप. चला आपण आता पुरी सोडूया. आणि मीडियम गॅस केलेला आहे मी आता, तेल चांगलं तापल्यामुळे. पुरी ना फार उलट पालट नाही करायची, तळताना असा थोडा दाब द्यायचा. बघा किती छान tamm फुगलेली. तळताना फक्त थोडासा दाब द्यायचा, लगेच उलटी नाही करायची आणि थोडी तळू देऊ. आणि आता आपण काय करू, उलटी करू. बघा किती छान कलर पण आलेला आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पुरी तळताना फक्त एकदाच उलट करायची. आपली पुरी रेडी झालेली आहे. झाऱ्यावरती धरून मी थोडी नितरत ठेवली अशी, म्हणजे तेल निघून जाईल. दुसरी पुरी आता तळायला घेतलेली. बघा थोडं प्रेशर देऊ. बघा किती छान परत फुगली. आता काय करू आपण, पलटी मारू लाग. बघा ती खूप वरती येते जास्त फुगल्यामुळे, tamm फुगलेली पुरी आहे ना, म्हणून मी थोडी झाऱ्याने खाली हे केली. आणि पुरी काढताना काय करायची, अशी झाऱ्यावर नित्रत काढायची अशी, आणि अशी उभी करून कढईमध्ये मग ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायची. चला तर आता आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया.